इयत्ता आठवी आणि आपला आजचा विषय आहे भूगोल. आज आपण भूगोलामध्ये अभ्यासणार आहोत सागरतळरचना भाग 3. भाग 3 मध्ये आपण पाहतोय सागरी संचयन. सागराचा तळ हा जगातील त्या त्या ठिकाणी असलेला सखल भाग आहे. त्यामुळे या भागात नदीतून आलेला गाळ, वनस्पती, राख आणि मानवनिर्मित कचरा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांचे संचयन होते. या सागरी संचयनाचे स्वरूप म्हणजे सागरी अवसाद, सागरी निक्षेप आणि मानवनिर्मित घटक यांचा समावेश यामध्ये होतो. त्याचे स्वरूप आपण विस्ताराने आजच्या भागात अभ्यासणार आहोत. लहान मोठ्या आकारांचे दगडगोटे, जाडीभरडी वाळू, मातीचे सूक्ष्म कण इत्यादी पदार्थ नद्या, हिमनद्या इत्यादींमार्फत खंडावरून वाहून आणले जातात. त्यांचे संचयन मुख्यतः भूखंड मंचावर होते. अशा पदार्थांना सागरी अवसाद असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, सागर तळावर भूकंप होतो आणि मग ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेली राख व लावारसांचे संचयन येथे आढळते. खूप खोलवर, विशेषतः सागरी मैदानाच्या भागात अतिसूक्ष्म मातीचे कण मोठ्या प्रमाणात साचतात. यात सागरी वनस्पती व प्राणी यांचे अवशेष मिसळलेले असतात. हे सर्व मिश्रण अतिसूक्ष्म कणांचे बनलेले असते व ते मृदू चिखलाच्या स्वरूपात असते. यामध्ये सागरी प्राण्यांच्या व वनस्पतींच्या अवशेषांचे प्रमाण साधारणतः 30% असते. या मृदू चिखलास सागरी निक्षेप असे म्हणतात. याशिवाय काही मानवनिर्मित घटकांचे संचयन सागरात होते. त्यापैकी किनाऱ्यालगत असलेल्या शहरातून सोडण्यात येणारे सांडपाणी, उद्योगातून बाहेर पडणारा कचरा, तसेच किरणोत्सर्गी पदार्थ आणि घनकचरा, टाकाऊ रसायने, तसेच नदीतून वाहत येणारे टाकाऊ पदार्थ आणि प्लास्टिक या पदार्थांमुळे जलावरणास प्रदूषणाचा धोका निर्माण होतो. हे पदार्थ सागरी जीवसृष्टी व तेथील पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत हानिकारक आहे. त्यांचे उपद्रव मूल्य अधिक आहे. महासागरात कोणते प्राणी, वनस्पती, जीव आहेत तसेच सागरतळातील खनिजांचा साठा कोणत्या प्रकारचा आहे, म्हणजेच महासागरातील जीवसृष्टीचे स्वरूप समजण्यासाठी तसेच सागरतळावरील खनिजांची माहिती मिळवण्यासाठी अवसाद महत्त्वाचे ठरतात. अवसादांच्या एकमेकांवर साचणाऱ्या थरांचा व सागरजलाचा दाब यामुळे या संचयनातून स्तरित खडकांची निर्मिती होते. सागरतळरचना भाग 4 मध्ये आपण अभ्यासणार आहोत नेहमी लक्षात ठेवावे असे काही महत्त्वाचे. भाग 4 ची link तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, अवश्य पहा भाग 4. Thank you. Video आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील.